बुलढाणा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह सव्वीस महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
राज्यातील सर्वात मोठी विद्यार्थ्यांची गणेश विसर्जन मिरवणूक, अभिनव मिरवणूक. जिल्ह्यातील chikhli येथील आदर्श विद्यालयाच्या गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीची गेल्या चाळीस वर्षांपासून परंपरा आहे. यानुसार आज मिरवणुकीत या विद्यालयाचे पहिली ते बारावी इयत्तेचे जवळपास सहा हजार विद्यार्थी सहभागी झाले. या मिरवणुकीत शाळेतील प्रत्येक वर्गाने सामाजिक संदेश देणारा वेगवेगळा देखावा साकारला होता. गेल्या चाळीस वर्षांची परंपरा असलेली अगदी शिस्तबद्ध अशी ही मिरवणूक राज्यातील शाळकरी विद्यार्थ्यांची इतक्या मोठ्या संख्येने असणारी एकमेव विद्यार्थ्यांची गणेश विसर्जन मिरवणूक आहे. संपूर्ण chikhli शहरातून ही मिरवणूक निघाली आहे. या मिरवणुकीसाठी पोलीस बंदोबस्त असतो. या मिरवणुकीला आमदार श्वेता महाले यांनी झेंडा दाखवून प्रारंभ केला आहे.
नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान तुम्हाला शिवराया. या दर्या.
माध्यमातून जवळपास मागील पंचवीस वर्षापासून दरवर्षी या ठिकाणी गणपती बसवले जातात. प्रत्येक वर्गामध्ये गणपती असतो आणि प्रत्येक वर्गाचा एक देखावा, ज्याने समाजाचं काहीतरी उद्बोधन व्हायला पाहिजे, असे करंट इश्यूवर, जे आपल्याला ताईने सांगितलं की करंट इश्यूजवर या ठिकाणी प्रत्येक वर्गाचा एक देखावा या ठिकाणी असतो. जवळपास साठ देखावे आज या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी कुठेही ही परंपरा कुठेच नाही जी आदर्श विद्यालय chikhliने या ठिकाणी मागील पंचवीस वर्षापासून जोपासलेली आहे आणि ती विद्यार्थी आणि शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या, संचालकांच्या माध्यमातून आणि सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे.
मध्ये आम्हाला सहभागी होण्याचा आम्हाला बहुमान मिळाला, याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. आणि एकोणसाठ देखावे या लहान मुलांनी इथे केलेले आहेत, सादर केले आहेत. प्रत्येक देखाव्यामध्ये एक संदेश आहे, एक पर्यावरण संरक्षणाचा असेल किंवा ऐतिहासिक असेल. एक खूप चांगला देखावा या मुलांनी, लहान मुलांनी साजरा केलेला आहे आणि खूप जल्लोषात ही मिरवणूक निघाली आहे. आणि इथे अजिबात गुलाल किंवा डी जे किंवा इतर काही ज्या आरोग्याला अपायकारक गोष्टी आहेत त्यांचा त्यांनी अवलंब केला नाही, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.